हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे आषाढी एकादशी, तर सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावं हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. तर आज पूजा करायची आहे, बाहेरचंही उंबरठा लेपन, रांगोळी हे सगळं करायचं आहे. त्यानंतर उपवासाचे पदार्थ बनवायचा आहे आणि पाऊस नाही आला तर मंदिरातही जायचं आहे, कारण पावसावर बरंचसं डिपेंड असतं. तर फुलं नाही आहेत, काल जे मी सामान आणलं त्यात फुलं आणायचे विसरले आणि तशी रात्र झाली होती, म्हणजे संध्याकाळपेक्षा जास्त. सो फुलं आणले नाही, म्हणून आत्ता सगळ्यात पहिले फुलं आणते, त्यानंतर उंबरठा लेपन, पूजा आणि त्यानंतर मग उपवासाचं काय बनवायचं आहे ऑलरेडी डिसाईड केलेलं आहे. आज साबुदाणा खिचडी न बनवता काहीतरी वेगळं बनवूया, नेहमीच साबुदाणा खिचडी होते. सो चला मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. बॉटल स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर त्यात तेल काढते आहे. आणि हे जे ऑइल डिस्पेन्सर मी आणले होते ते दिसायलाही छान दिसतात आणि वापरण्यातही खूप सोपे आहेत, म्हणजे तेलही कमी पडतं. तर सगळ्यात आधी कुकर लावून घेते. कुकरमध्ये बटाटे आणि स्वीट पोटॅटो उकळायला ठेवलेले आहेत. साबुदाणा खिचडी बनवायचीच आहे, रियांशला साबुदाणा खिचडीच खायची आहे, सो त्यासाठीचीही तयारी करायची आहे. सगळ्यात आधी आता उंबरठा लेपन करून घेते. आंघोळीच्या आधी झाडून पुसून झालेलं आहे. तर उंबरठा लेपन करण्यासाठी मी जी हळद वापरते स्वयंपाकासाठी तीच हळद घेतली आहे. त्यामध्ये गोमूत्र टाकलं आहे. गोमूत्र नसेल तर थोडंसं रोज वॉटर टाका आणि नॉर्मल पाणी टाकलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे उंबरठा लेपन करून घेतलं. अगदी थोडीशी हळद टाकून जरी केलं तरीही चालतं, पूर्ण जर तुम्हाला येलोइश नको असेल तर. तर हे आपण आपल्या घरात लक्ष्मी तिथूनच येते, त्यामुळे नेहमी प्रसन्न वाटावं, पॉझिटिव्ह एनर्जी यावी यासाठी उंबरठा लेपन करत असतो. काही सणसूद असले किंवा काही फेस्टिवल असले, काही असं एकादशी संकष्टी असली की छान रांगोळी वगैरे काढली की तसंही खूप प्रसन्न वाटतं. तर आज मस्त अशी देवपूजा करायची आहे. रोजची देवपूजा ही तशीच असते, पण असं काही असलं की मग ज्या पायऱ्या आहेत, म्हणजे ज्या स्टेअर्स मी बनवलेल्या आहेत त्या काढून घेते. तर तुम्ही बघू शकता की अशा लाकडी स्टेअर्स बनवलेल्या आहेत. सगळ्यात खालची थोडी मोठी आहे त्याची साईज आणि वरच्या दोन सेम साईजच्या आहे, पण त्याची लेंथ खूप मोठी आहे म्हणून देवघरही खूप मोठं दिसतं. तर छान नवीन कोरा कापड टाकला आहे. नेहमी ऑरेंज, रेड आणि येलो कापड टाकला जातो, म्हटलं आता ग्रीनही कापड टाकावं, सुंदर दिसतो तोही.
माझ्या आधीच्या देवघरात मी असेच कापड वापरायचे, पण आता पायऱ्या आहेत म्हणून फक्त लाल आणि येलो कापड वापरते, तोही खूप सुंदर दिसतो. रोजची पूजा केल्यावरही देवघर सुंदरच दिसतं, पण असं काही असलं की आणखी प्रसन्न वाटावं, देवघर एकदम मस्त दिसावं असं मी काहीतरी करत असते. तर मस्त पूजा झालेली आहे आणि खूप सुंदर वाटतं. धूप दीप अगरबत्ती लावून झाली, पूर्ण घरात आरती दाखवून झाली. मेन डोअरही उघडते. मेन डोअरवर गणपती बाप्पाचा एक फोटो लावलेला आहे, तिथेही थोडंसं मी ओवाळून घेते आणि मस्त पूजा झालेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लवकरच माझा देवघराचा व्हिडिओ, त्यानंतर परत उंबरठा लेपनचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल. प्रत्येक गोष्टीची प्राईस तुम्ही मला विचारता, देवघराला किती खर्च आला किंवा किती त्याची साईज आहे, तर त्याचा एक स्पेशल व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईल, म्हणजे त्यात सगळ्या प्रश्नांची उत्तरे देता येतील. तर असं पूजा झाली की थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवते, तिथे जे गणपतीचा फोटो आहे त्याचीही पूजा करून घेते आणि पूर्ण घरात धूप किंवा आरती फिरवते, म्हणजे मला खूप पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं. घरची पूजा झाल्यानंतर फ्रूट्स होते ते आम्ही सगळ्यांनी खाल्ले आणि उपवासाचं बनवायला थोडा उशीर होता, कारण सगळं आज लवकर झालेलं. मग म्हटलं की मंदिरातही जाऊन येते, कारण सकाळच्या वेळी मंदिरात तेवढी गर्दी नसेल आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर इथे जवळपास नाही आहे, पण दत्त मंदिर जवळ आहे आणि दत्त मंदिरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, तर दर्शन घेणं होईल. आणि गेल्यानंतर छान भजन चालू होतं, गर्दीही बऱ्यापैकी होती, पण संध्याकाळी यापेक्षा जास्त गर्दी राहणार आहे, कारण ऑफिस सुटतील आणि ऑफिसवरून येणारे सगळेजण मग दर्शन घ्यायला येतात. तर खूप सुंदर सजवलं जातं, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती खूप सुंदर सजवली होती. आणि दर्शन झालं ना, म्हणजे ज्या दिवशीचा काही सण असू देत किंवा कुठला काही पण असू देत, त्या दिवशी जर देवाचं दर्शन झालं की खरंच खूप प्रसन्न वाटतं. मंदिरात गेल्यानंतर तसंही प्रसन्न वाटतं, म्हणजे आपले सगळे विचार आपण विसरून जातो. तर छान असं दर्शन झालं. त्यानंतर घरी येऊन आता उपवासाचे पदार्थ बनवायला घेतले. तर रियांशला खिचडीच खायची होती, साबुदाणा खिचडी त्याला खूप आवडते, म्हणजे माझ्यासारखाच आहे तो. मीही जेव्हा आई बनवायची तेव्हा स्पेशली माझ्यासाठी आणि आईसाठी मी बनवायला लावायचे. तर आज मी आमच्यासाठी साबुदाणा खिचडी थोडीशीच बनवलेली आहे. त्यानंतर हा साबुदाणा स्वीट पोटॅटो आणि नॉर्मल पोटॅटोचा पराठा आहे, लाईक पराठाच म्हणता येईल याला. तर साबुदाणा थोडासा भाजून घेतला होता, त्याचं पीठ मिक्सरमध्ये करून घेतलं. त्यानंतर बटाटा आणि स्वीट पोटॅटो कुस्करून घेतले, त्यामध्ये थोडीशी मिरची, थोडं काळी मिरी पावडर, मीठ आणि थोडंसं जिरं घालून छान मळून घेतलं आणि सॉफ्ट मळून घ्यायचं आहे, नाहीतर त्याचे तुकडे पडू शकतात, तुटू शकते. आणि फर्स्ट टाईम बनवलेले पण खूप मस्त बनले होते. नॉनस्टिकमध्ये बनवले तर जास्त चांगलं, नॉर्मल तव्यावर मी बनवला पण चिकटला होता. त्यानंतर नॉनस्टिक तव्यामध्ये किंवा अशा पॅनमध्ये बनवला तर तो चिकटला नाही आणि मस्त सॉफ्ट बनले होते. तर आता साबुदाणा खिचडी, बटाट्याची भाजी आणि हे पराठे बनवून झालेले आहेत.
सगळं बनल्यानंतर देवाचं ताट काढलं आणि रेडीमेड जे थोडंफार आणलं होतं म्हणजे फराळी चिवडा आणि थोडेसे वेफर्स, तर मस्त ताट सजवलेलं. तरी बऱ्याचशा गोष्टी यामध्ये मी ॲड केलेल्या नाही. तर सगळ्यात आधी देवाला नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर आम्हीही खाऊन घेतो. एकादशीच्या दिवशी किंवा नॉर्मली कोणत्याही उपवासाच्या दिवशी ना असं भरलेलं ताट खूप छान वाटतं, खूप सारे पदार्थ बनवावेसे वाटतात. जसे आपण सणाला खूप सारे पदार्थ बनवतो तसंच उपवासालाही बऱ्यापैकी 3-4 तरी आयटम बनले पाहिजेत, म्हणजे ताट मस्त सजलेलं दिसायला हवं. तर ते झालं, थोडा वेळ आराम केला. काल आणलेली तुळस होती ती मला या वृंदावनात लावायची होती. तर अगदी छोटी आहे तुळस, त्याची कटिंग मी केली की छान मस्त तिला आता फुलवणार आहे. आणि एकच नाही तर आणखीही तुळस आणून ठेवते. तुळस ही घरात असली पाहिजे, त्याची जर सकाळी किंवा संध्याकाळी पूजा झाली, छान दिवा किंवा अगरबत्ती जरी लागली तर छान वाटतं. पूजा झाली पाहिजे. म्हणजे आपल्या लहानपणी आपण तुळशीला पाणी टाकून रोज सकाळी पूजा करणं, इव्हन मी सुद्धा हे बरेचदा केलेलं आहे. पूजा मी सकाळी करायचे, तर पूजा झाल्यानंतर पाणी घेऊन दिवा अगरबत्ती लावून तुळशीची पूजा करत होते. सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ पूजा करून छान दिवा किंवा अगरबत्ती लावा, तुळशीला नमस्कार करा. तशी तुळस घरात असणं कधीही चांगलं, म्हणजे दोन्हीही आयुर्वेदिकसाठी आणि आपल्या हिंदू धर्मानुसारही. तर तुळस आणून ठेवलेली आणि या बाल्कनीत आता सगळे प्लांट्स आणून ठेवले, कारण ऊन पाहिजे असतं प्लांट्सला. तर थोडंफार ऊन या बाल्कनीतच पडतं, त्या बाल्कनीत अजिबात ऊन पडत नाही, म्हणून तुळस इकडेच ठेवली. आणि त्यानंतर थोडीफार माती वगैरे सांडलेली म्हणून बाल्कनी ही स्वच्छ धुवून घेतली. कधी कधी इथे बसून बुक वगैरे वाचणं होतं किंवा चहा वगैरे पिणं होतं, तर थोडीफार प्लांट्स असली समोर की छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर कुठले प्लांट्स आणायचे स्पेशली इंडोर जर कोणाला माहिती असेल तर प्लीज मला तसं कमेंट करून सांगा, म्हणजे नावं माहिती असली की आणायला थोडंसं सोपं पडतं. तर मला प्लांट्ससाठी स्टँड पण आणायचे आहे आणि प्लांट पण आणायचे आहे. तर संध्याकाळची जरा कमी कामं होती, सकाळी लवकर आवरली की संध्याकाळी कामं कमी असतात, पण सकाळीच आराम केला किंवा निष्काळजीपणा केला, टाळाटाळ केली की मग संध्याकाळची भरपूर कामं असतात. तर आता कपड्यांच्या घड्या करून घेते. त्यानंतर आता जी मला थोडंसं बाहेर जायचं होतं, काही आम्ही मैत्रिणी आहे त्यांनी काही डिसाईड केलेलं त्याबद्दलचं डिस्कशन करायचं होतं, त्यासाठी बाहेर जायचं होतं. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचीही फार अशी घाई नव्हती, आणि तसंही जास्त काही बनवायचं नव्हतं, कारण सकाळी साबुदाणा खिचडी, तो पराठा सगळं हेवी झालेलं आणि संध्याकाळचं थोडंसं लाईट खायचं असतं. तर आता फक्त वरई किंवा भगर आपण बोलतो ती बनवणार आहे. छान शेंगदाण्याचा कूट घालून संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतली. पुन्हा एकदा पूर्ण घरात धूप अगरबत्ती लावून घेतली. संध्याकाळच्या वेळी थोडंसं मेन डोअर परत ओपन ठेवायचं, म्हणजे संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी घरात येते, तर दरवाजा उघडं असणं गरजेचं आहे. आता आपण फ्लॅट सिस्टममध्ये राहतो तर अंगण नाही आहे, नाहीतर दरवाजे उघडेच असतात. तर मेन डोअर जे आहे तर थोडं वेळ ओपन ठेवायचं, म्हणजे लक्ष्मी तिथून आपल्या घरात येते, प्रसन्न वातावरण असतं संध्याकाळचं. दिवा लावताना तरी या गोष्टी थोड्या वेळ 5 मिनिटासाठी का होईना पाळाव्यात. त्यानंतर नवीन तुळशी आलेली, तिची सकाळी पूजा झालेली नाही, पण म्हटलं की आता तुळशी लावलेली आहे वृंदावनात, तर तिची पूजाही करून घेते, अगरबत्ती आणि दिवाही लावून घेते. एकादशी आणि दुप्पट खाशी हे अगदी खरं आहे. कडक उपवास करतही असेल बरेच जण, पण बरेचसे याच कॅटेगरीमध्ये येतात. उपवासा दिवशीही उलट जास्तच खाण्यात येतं. तर आता भगर बनवून घेते आणि जसं मी बोलले की आम्ही मैत्रिणींनी काही डिसाईड केलेलं आहे, त्यासाठी आम्हाला डिस्कस करायचं आहे, भेटायचं आहे, म्हणून पटापट स्वयंपाक करून आणि खाऊन मला तिकडे जायचं आहे. कारण एकदा का डिनर झालं की आपण निवांत असतो आणि लवकर डिनर करणं आपल्यासाठी कधीही चांगलं, कारण झोपायच्या आधी 2 ते 3 तास तरी गॅप असली पाहिजे. तर खूप दिवसांनी आज फुल डे रुटीन शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर चला आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या भेटूया. Bye bye.